मला एवढंच सांगायचं, मगाशी ह्यांनी तर महा महाशयांनी सांगितलं, आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व. जयंतराव पाटील, आम्ही काही देखणे नाही आहे. त्या आयला वाळव्याला बोलवायचं, इथं बोलवायचं, आमचीच बिन पाण्याने करायची, ही देखणा आणि आम्ही काय बिन देखणा आहे? तुला बघतोच, ये माझ्याकडे कसं काय येते. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु एकंदरीत
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मला एवढंच सांगायचं, मगाशी ह्यांनी तर महा महाशयांनी सांगितलं, आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व. जयंतराव पाटील, आम्ही काही देखणे नाही आहे. त्या आयला वाळव्याला बोलवायचं, इथं बोलवायचं, आमचीच बिन पाण्याने करायची, ही देखणा आणि आम्ही काय बिन देखणा आहे? तुला बघतोच, ये माझ्याकडे कसं काय येते. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु एकंदरीत.